भोकरदन शहराला खडकपूर्णा धरणातून पाणीपुरवठा सुरू करावा या मागणीसाठी सुरेश पाटील तळेकर यांनी लाक्षणिक अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. आज त्यांचा उपोषणाचा पहिला दिवस होता. भोकरदन शहराला खडकपूर्णा धरणातून पाणीपुरवठा सुरू करावा या मागणीसाठी आजपासून भोकरदन नगर परिषद कार्यालयासमोर सुरेश पाटील तळेकर यांनी लाक्षणिक अन्नत्याग उपोषण सुरू केलं आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून भोकरदन शहरात पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झाला आहे. महिलांना पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागत आहे. त्यांना विकतच्या पाण्यावरती आपली तहान भागवावी लागत असल्याने सर्वसामान्य जनता हैराण झाल्याचं चित्र निर्माण झालं आहे. याकडे संबंधित अधिकारी यांनी तात्काळ लक्ष देऊन शहराला खडकपूर्णा धरणातून पाणीपुरवठा सुरू करावा, नसता अन्नत्याग उपोषण सोडणार नसल्याचा इशारा उपोषणकर्ते सुरेश पाटील तळेकर यांनी दिला आहे.
जय शिवराय. भोकरदन शहरातील जनतेला खडकपूर्णा धरणातील पाणी सोडण्यात यावे यासाठी अन्नत्याग उपोषण या ठिकाणी आजपासून सुरू झालेलं आहे. भोकरदन शहरातील नगर परिषदने 35 टँकर मंजूर केले, त्याचा जवळपास खर्च 60 ते 70 लाख रुपये मंथली होतो. आणि जी पाणीपुरवठा योजना खडकपूर्णातून इथपर्यंत आलेली आहे, आता हिला सुरू करण्यासाठी फक्त 48 लाख रुपये वीज बिल थकीत आहे जुन्या जुन्या कामाचं, तर ते भरायचंसुद्धा काम नाही. परंतु जिल्हा अधिकारी महोदयानं जर का त्यांना पत्र दिलं ACला आणि जे रेग्युलर आजपासून आपण इथं ही योजना सुरू करू, हिचंच जे बिल येईल मंथली ते बिल भरावं लागेल आपल्याला. परंतु कोणाचं काही याच्यात करण्याची इच्छा दिसत नाही, कारण हा जो पाणी पुरवठा करू लागला या गुत्तेदारापासून यांना आर्थिक लाभ होत असेल, यामुळं या विषयाकडे दुर्लक्ष केलं जातं. जय शिवराय. आज दिनांक 1 जूनपासून या ठिकाणी नगर परिषद समोर अन्नत्याग उपोषण सुरू केलेलं आहे. जोपर्यंत खडकपूर्णा धरणातलं पाणी शहरातील जनतेला मिळणार नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहील.